नमस्कार, मी फारुख शेख. आपण पाहता न्यूज स्टेट महाराष्ट्र. मी सध्या हिंगोलीच्या वसमत विधानसभा क्षेत्रात आहे. वसमत विधानसभा क्षेत्रात गुरु विरुद्ध शिष्य असा सामना होणार आहे. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दांडेगावकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांचे शिष्य असलेले अजित पवार गटाचे राजू उर्फ नवघरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सभेवर इथली जनता कोणत्या उमेदवाराला कौल देणार याच विषयासाठी आपण येथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत एक नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून आहोत. नमस्कार. कोण ते तर तुमचं गाव कोणतं, तुमचं नाव काय आणि इथून जे उमेदवार आहेत सध्या त्यापैकी आपली पसंती कोणाला आहे?
आमची पसंती तुतारीला आहे सध्या वसमतमध्ये तुतारीला पहिली पसंती.
महाविकास आघाडीचे आपले उर्फ नवघरे, राष्ट्रवादीचे अजित राजूभाई नवघरे, काय त्यांचं कामकाज कसं केलं त्यांनी 5 वर्षात?
राजू भैयाने बी चांगलं काम केलं, पण ते राजू भैया कसं आता ते या पक्षात त्या पक्षात गेल्यामुळे जरा अशी त्याच्यामुळे जरा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला.
नक्कीच इथले जे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत राजू भैया उर्फ कुठेतरी अजित पवार गटामध्ये गेले, त्यामुळे कुठेतरी यावेळेस नवीन उमेदवारांना प्राधान्य म्हणून जयप्रकाश दांडेगावकर पसंती दिली जात आहे. दादा नमस्कार, आपलं गाव कुठलं, कुठले आहात तुम्ही?
कुरुंदा आहे, कुरुंदा.
आता सध्या महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे नेते उभे आहेत जयप्रकाश दांडेगावकर, तसेच महायुतीकडून वगैरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तसेच कीर्ती जयस्वाल या वंचित बहुजन आघाडीकडून आहे. या तीन नेत्यापैकी आपली कोणती उमेदवाराला पसंती असणार आहे?
पसंती तसं सांगता येणार नाही, परंतु समाजाचा किंवा आजचा आपल्या मतदारसंघाचा कौल हा थोडा भाजप सरकारच्या विरोधामध्ये आहे. भाजप सरकारला विरोध दर्शविणारे लोक आज मतदान करणार आहेत, एवढं खरं मात्र आहे आपल्या मतदारसंघामध्ये. उमेदवाराच्या बाबतीत नाही, परंतु भाजपच्या विरोधी कौल आहे. त्यामुळे
तर का बरं भाजपने असं काय केलं म्हणजे नेमकं?
भाजपनं हुकुमशाही प्रवृत्तीचे धोरण लादायला सुरुवात केली. सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय करील ते आम्हीच करील किंवा आम्ही करील तेच होईल, असं भाजपची हुकुमशाही ही शेतकऱ्याच्या सगळ्यांच्याच विरोधात आहे. धोरण हुकुमशाहीचं असल्यामुळे लोकांचा कौल भाजपच्या विरोधात आहे, बाकी काहीच नाही.
ते जे विद्यमान आमदार आहेत राजू नवघरे, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
नाही, नवघरे यांचं काम खूप छान आहे. त्यांचं वैयक्तिक ते माणूस चांगले आहेत, त्यांचं कामही त्यांनी पहिल्या टर्म मध्ये खूप छान काम केलेलं आहे. त्यांना आमचा विरोध नाही, नवघरे साहेबांना अजिबात विरोध नाही.
आता गुरु विरुद्ध शिष्य असा सामना आहे, नेमकं गुरुकडे जाणार तुम्ही का लगे शिष्याकडे जाणार?
सरकारच्या विरोधात जात आहे, सरकारच्या विरोधात, गुरु शिष्य नाही.
नक्कीच इथे जे आपले मतदारसंघातील नागरिक आहेत कुठेतरी भाजपच्या कामकाजाविषयी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण आपण त्याला कुठलं तुमचं नाव कुठलं, काय नाव? आघाडीकडून शरद पवार गट जयप्रकाश दांडेगावकर आहेत, तर महायुतीकडून राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राहुल नवघरे आहेत, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या कीर्ती जयस्वाल या तीन उमेदवारापैकी आपली कोणाला पसंती असणार आहे?
अजित पवार अजित पवार नाही, अजित पवार आहे का? अजित पवार दादू नावावर मतदान आपलं टोटल वसमत मतदान टोटल दादू जाणार.
नक्कीच वसमतचं मतदान राजू भैया वगैरे झालेलं सांगतायत. अजून आपल्यासोबत नागरिक आहेत. दादा नमस्कार, कुठले आपलं गाव, कुठलं आपलं नाव काय?
माझं नाव धनंजय कदम खरावा.
काय महायुतीकडून राजू उर्फ वगैरे आहेत राष्ट्रवादीचे अजित गटाचे, तसेच विकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे जयप्रकाश दांडेगावकर, गुरु विरुद्ध शिष्य असा सामना रंगणार आहे. आपली कोणाला पसंती असणार आहे?
जो आमच्या मराठा आरक्षणाच्या बाजूने ठोस भूमिका अशी विधानसभेमध्ये ओबीसी मधून मराठा आरक्षणाची ठामपणे मागणी करणं, त्या उमेदवाराला जोपर्यंत आमचा दादाचा आदेश येत नाही, दादा अजून सांगतील त्या उमेदवाराला आम्ही मदत करणार.
तर महायुती पूर्वीचे महायुतीचं काम चांगलं आहे का महाविकास आघाडीचं काम आहे? कोणाला आपलं पसंत राहणार आहे? कोणत्या सरकारचं काम का चांगलं होतं, पूर्वीचं का आत्ताच्या?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. मग आता महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ते गुरु आहेत, तसेच त्यांचे शिष्य आता राजू वगैरे आहेत. आता नेमकं कोणाला आपण कौल देणार नवीन आमदार म्हणून आपण सांगणार?
आम्ही जो जरांगे पाटलाचा आदेश येईल त्याला मदत करू.
जो मराठा आरक्षणाला कुठेतरी आरक्षण मिळालं नाही, यामुळे मराठा समाज असं म्हणणं आहे जे जरांगे दादा म्हणतील तेच आम्ही करू. अजून एक आपल्याला फळ विक्रेती आहे. ताई नमस्कार, तुझं नाव काय?
आमचं नाव साधनाबाई. साधनाबाई. साधनाबाई नामदेव दातार.
आता निवडणुका होणार आहेत 20 तारखेला. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे दांडेगावकर साहेब आहेत, तसेच राजू उर्फ नवघरे हे सुद्धा राष्ट्रवादीचे आहेत. गुरु विरुद्ध शिष्य असा सामना असणार आहे. आपण कोणाला कौल देणार इथून?
दांडगाव साहेब.
त्याबरोबर दांडेगावकर साहेबांचं काय त्यांना तुम्हाला का पसंती आहे?
छान होतं ते, छान होतं, पहिलेच छान होतं आम्हाला. गावचे आहेत, आमचे काम केलेले आहेत, गरिबाचे मायबाप होत, कवाय गेले तर काम पाहतात आमचं, नेहमी आम्हाला पाहतात, ठाण्यापाशी बाया बसतात म्हणून छान होत आम्हाला.
ते जे आमदार केलं मात्र आता दांडेगावकर साहेबांना तुम्ही मतदान करणार असं तुमचं म्हणणं आहे?
कुणाला ज्याला आपलं आहे तुम्ही म्हणा, आम्ही करतो त्याला. कुणाला.
नक्कीच कुठेतरी आमचे सर्वसामान्याचे प्रश्न सोडण्यासाठी दांडेगावकरांनाच यावेळेस आम्ही विधानसभेत पाठवणार. आणि आपल्यासोबत काही नवा युवक आहेत, दादा आता निवडणुका होणार आहेत, गुरु विरुद्ध शिष्य असा सामना वसमतमध्ये रंगणार आहेत. महाविकास आघाडीकडून येथील जयप्रकाश दांडेगावकर हे राष्ट्रवादीकडून आहेत, तसेच महायुतीकडून चंद्रकांत उत्पन्न राजू नवघरे आहेत, उमेदवार आहेत. यापैकी आपल्याला कोणाला पसंत आहे?
आमची पसंती आहे फक्त महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीकडून आता जयप्रकाश दांडेगावकर आहेत.
हा, राईट. जयप्रकाश दांडेगावकर साहेब.
त्याबरोबर त्यांना काय असं एखादं काम काय त्यांचं चांगलं?
चांगलं म्हणजे तर जुने माणसं आहे ते राजनीतीमधले.
नाही
30-35 वर्ष सत्तेमध्ये होते ते.
आता इथे जे राजू नवघरे आहेत आमदार, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
त्यांचं पण चांगलं आहे आता.
तर आता तुम्ही संधी जयप्रकाश दांडेगावकरांना देणार. अजून आपल्यासोबत एक दुकानदार आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत. तर तुमचं नाव कुठलं आहे, गाव काय सांगाल?
आमचं नाव तौफिक आहे आणि गाव वसमत आहे.
आता महाविकास आघाडीकडून येथे जयप्रकाश दांडेगावकर आहेत, महायुतीकडून राजू, कोणाला पसंती असणार आहे आपली?
दांडेगावकर साहेब त्यांना आम्ही वोट करशील. आणि हे राजू भाऊ बी चांगले होते, पण त्यांना एकच गोष्ट हे केलं त्यांना काम गलत की ते पाठी सोडली त्यांना, ते शिंदेगडमध्ये गेले. आम्हाला तसा त्रास आहे. नाहीतर यांना तर आम्ही ते लोक तर पैसे विकायले घ्यायले काय काय करायले, आम्ही त्यांना फुकटमध्ये आणू शकतो आता बी. नुसतं त्याचं हे काम होता की त्यांना शिंदेगडमध्ये न जायचं होता. आम्ही यातून पहिले 5 वर्ष त्याला सुनून आणला, रुपा बी नाही खाल्ला राजू भाईचा. आज बी मी म्हणालो आणि उद्या बी हे बी म्हणतो की राजू भाऊचा रुपा बी नाही खाल्ला ना. त्यांच्या पार्टीमध्ये जायचं, लोकांना आम्ही बोललो की असं आहे आणि तसं आहे, ते माणूस चांगला आहे, आम्ही ते नाही म्हणालो. त्यांना काय ऐका ना, त्यांचं तर सगळे एकच झाले ना वरी, युती तर एकच झाली ना सगळी वरी, युती तर वरी सगळी एकच झाली ना.
परंतु शिंदे गटात नाही ना, ते अजित गटात गेलेत ना राष्ट्रवादी.
त्यांचं काम होतं की ते पार्टीमध्ये नाही खायचं होतं. त्यांची एक गोष्ट ते झाली की ते दुसऱ्या पार्टीमध्ये गेले, बस दुसरा काही त्रास नाही आम्हाला. हे बारीला समजा डांगरे साहेबला आम्ही टाकील होत आणि त्यांना सांगतो.
अजून आपण इथे नागरिकांच्या प्रतिनिधी आहोत. दादा, आता महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर जे आधी, तसं अजित पवार गटाकडून चंद्रकांत नवघरे हे सुद्धा आहेत, तसेच वंचित बहुजन आघाडी कीर्ती जयस्वाल आहेत. या तीन उमेदवारापैकी आपली कोणाला पसंती असणार आहे?
आमचे वंचित बहुजन आघाडीचेच आहे.
त्याबरोबर वंचित बहुजन आघाडीला इथले जे आमदार आहेत राजू नवघरे, कसं काय कामकाज त्यांचं?
काम चांगलं आहे, छान काम आहे.
काही महिला आहेत, आपण त्यांना बोलाशी नाही थांबा, बोलायचा प्रयत्न करूया. हा नमस्कार, तुमचं गाव कुठलं आहे, काय नाव आहे तुमचं?
आम्ही वसमत चौथा रोड गौतम नगर.
काय लाडक्या बहिणीचा फायदा मिळाला का?
हा, मिळाला ना, मिळाला.
आता 20 तारखेला निवडणुका होणार आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे जयप्रकाश दांडेगावकर आहेत, तसेच महायुतीकडून राजू उर्फ, तसेच प्रीती जयस्वाल या वंचित बहुजन आघाडीकडून लढणार आहेत. या तीन उमेदवारापैकी आपल्याला कोणाला पसंती असणार आहे?
नवघरे. नवघरे.
राजू भैया नवघरे.
हा.
का बरं आहे जयप्रकाश दांडेगावकर? त्यांना कुठेतरी सांगितलं होतं की यावेळेस थांबावं, ते थांबले नाहीत. गुरु भारी आहे का चेला भारी आहे?
हे काय मला सांगता येणार नाही, मी काय सांगू शकणार नाही.
तर दांडेगावकर 5 वेळा निवडणुका रिंगणात होते, मंत्री राहिले होते. त्यांनी असं सांगितलं की यावेळेस राजू नवघरे यांनी थांबावं होतं, मात्र ते अजित पवार गटात गेले, ते सुद्धा रिंगणात आहेत. तर चांगलं कोणाचं काम आहे समजा दोघांपैकी?
राजूभाई वगैरे चांगले आहे.
नक्कीच इथले आमदार आहेत राजू भैया नवघरे, त्यांचं कामकाज कुठेतरी चांगलं आहे, त्यांनाच महिला करून आता प्राधान्य दिले जात आहे. अजून आपल्यासोबत एक काका आहेत. काका नमस्कार, तुमचं गाव कुठलं, नाव काय?
आमचं गाव गोंडी.
रामराव मोठा.
काय इथले जे आमदार आहेत राजू भैया वगैरे, कसं काय काम त्यांचं?
चांगलं काम करते, कामकाज चांगलं आहे, चला काम करते.
आता महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी ते जयप्रकाश दांडेगावकर वगैरे जे अजित पवार गटाकडून आहेत, महायुतीकडून, तसेच प्रीती जयस्वाल आहे वंचित बहुजन आघाडीकडून, या तीन उमेदवारापैकी आपल्याला कोणाला पसंती असणार आहे?
हो, माहिती माहिती. आम्हाला राजू.
नक्कीच राजू भैया वगैरे त्यांचं कामकाज चांगलं आहे असं सुद्धा मत व्यक्त करत आहेत. अजून आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, आपण बघूयात. अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं, नाव काय तुमचं?
माझं नाव लक्ष्मण पुबाजी कोरडे पाटील.
वगैरे आहेत, राजू भैया वगैरे, कसं काय कामकाज त्यांचं?
हा, काय की मला माहित नाही, त्याचं तोंडही बघत नाही. जयप्रकाश दांडेगावकर 81 पासून शनी कारखान्यावर आहात. ते शेतकऱ्यासाठी भलं केलेलं आहे. असे आले किती आणि गेले किती, त्याच्यावरही उमटून घे.
आता 20 तारखेला मतदानावर आहेत, जयप्रकाश दांडेगावकर आहेत, तसेच राजू भैया वगैरे आहेत.
हो,
कोणाला आपण विधानसभेत पाठवणार?
बोलला महाराजाला.
महाराजाला.
महाराज
कसं काय कामकाज आहे महाराजाचं?
महाराजाचं निस्वार्थी माणूस आहे, संन्यासी माणूस आहे.
आपल्यासोबत अजून एक नागरिक आहेत. दादा, तुमचं नाव काय आणि गाव कुठलं आहे?
आमचा गाव वसमत शहर, वसमत, जिल्हा हिंगोली.
आता 20 तारखेला निवडणूक होणार आहे. महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादीचे, तसेच महायुतीकडून राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राजू भैया वगैरे आहेत, तसेच वंचित बहुजन आघाडीकडून प्रीती जयस्वाल आहेत. या तीन उमेदवारापैकी आपल्याला कोणाला पसंती असणार?
राजू भैया येईल. राजू भैयानं लई कामं केलेली खूप. आणि राजू भैयाचा कसं आहे, कोणाला बी कवा बी भेटतात, भेट देतात.
म्हणजे जयप्रकाश दांडेगावकर 5 वेळा निवडून आलेले आहेत, मंत्री राहिले, त्यांचं कामकाज कसं आहे?
त्यांच्यात आम्ही काय बघितले नाहीत आपण. बरं, हे राजू भैयाचं कसं आहे, कोणत्याही कामाला असू द्या, खेड्यामध्ये असू द्या, शहरामध्ये असू द्या, कुठे असू द्या, यांचा कामाला बघायचं काम नाही. नंबर 1 माणूस आहे आणि यंग आहे.
अजून एक नागरिक आहेत, आपण त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं कुठलं नाव आणि गाव कुठलं आहे?
वसमत गाव आहे. मोहम्मद इम्रान मोहम्मद गौस बागवान आहे.
20 तारखेला निवडणुका होणार आहेत. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे जयप्रकाश दांडेगावकर आहेत, महायुतीकडून चंद्रकांत उर्फ, तसेच वंचित बहुजन आघाडीकडून प्रीती जयस्वाल आहेत. या तीन उमेदवारापैकी तसे अपक्ष सुद्धा आहेत, कोणाला आपली प्राधान्य राहणार?
आता हे दोन्हीकडून आहे प्रधान्य. मात्र आमदार जे होते ते काम चांगले केले राजूभाई नवघरानं. मात्र थोडा आता ते युतीकर तिकडे गेले भाजपामध्ये, थोडाफार मोठा राहणार आहे फरक त्यांना.
दांडेगावकर साहेब आहेत, 5 वेळा निवडून आलेले आहेत, मंत्री राहिले, त्यांचं कामकाज कसं होतं?
त्यांचाही चांगला होता साहेबाचा काम. पण आता पाऊस पुढे आता कोणी येते काय आहे.
नाही, आता आपण कोणाला प्राधान्य देणार, गुरुला का शिष्याला?
आपल्याकडून तो गुरुला आहे बाबा.
म्हणजे दांडेगावकर साहेबांना.
हो, दांडेगावकर साहेबांना.
जे मागचे जे आता मुख्यमंत्री आहेत शिंदे आणि जे आपले उपमुख्यमंत्री आहेत, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
तर मुख्यमंत्री जे आहे ते पहिले केले का त्यानं चांगले काम, लाडकी बहिणाचे पैसे दिले उपमुख्यमंत्री.
ते माजी मुख्यमंत्री आहेत आपले, कसं काय त्यांचं कामकाज?
त्यांचे चांगलं आहे.
नक्कीच आता दांडेगावकरांना आम्ही विधानसभेत पाठवणार असं सुद्धा काही नागरिक आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. आपण अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव काय, गाव कुठलं आहे?
हरिभाऊ गंगाधर भूमकर, गाव वसमत.
वसमत. आता महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर आहेत, तसेच महायुतीकडून चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून प्रीती जयस्वाल आहे. या तीन उमेदवारापैकी आपली कोणत्या उमेदवाराला प्राधान्य देणार?
आमचं खरं सांगायचं म्हणजे दांडेगावकर सर.
का बरं दांडेगावकर साहेबाला?
कारण ते प्रगती करत असतात, त्यांचं उद्योगाचं पुढचं धोरण आहे, त्यांचं पुढचं लय राहतं, त्यांचं विचारश्रेणी जास्त राहते त्यांची, म्हणजे पुढं काहीतरी करू शकतात ते उद्योग, असं आहे.
गुरुविरुद्ध शिष्य असा सामना रंगणार आहे, त्यामुळे कुठेतरी दांडेगावकर साहेबांनी चांगलं कामकाज केलं त्याविषयी सुद्धा नागरिकांनी त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. दांडेगावकरच आपल्याला कुठेतरी विकास कामं करीत असं सुद्धा बोलले जात आहेत. अजून आपल्यासोबत एक नागरिक आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय आणि गाव कुठलं?
बिस्मिल्ला उस्मान वसमत.
20 तारखेला निवडणूक होणार आहे.
हो.
महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर आहे, महायुतीकडून चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे आहेत. कसं काय कामकाज दोघांचं?
महाविकास आघाडीचं काम चांगलं आहे.
म्हणजे दांडेगावकर साहेबांचं. बरं, राजू भैया नवघरे 5 वर्ष राहिलेले आहेत, दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहे, कसं काय कामकाज आहे त्यांचं?
हो. ते राष्ट्रवादीचे जे होते पण तिकडे गेले ते आता.
ते आता राष्ट्रवादी आहेत ना ते.
कामं दोघांची सारखीच आहेत, थोडं जरा इकडे गेले थोडं प्रॉब्लेम.
म्हणजे दुसऱ्या अजित पवार गटात गेले मग त्यामुळे नाराजगी आहे तुमची. तिथे जे राजू भैया नवघरे त्यांचं कामकाज चांगलं आहे, मात्र कुठेतरी ते शरद पवार यांना सोडून आपल्या दुसऱ्या गटात गेल्यामुळे त्यामुळे नाराजी व्यक्त केली जात आहे. अजून आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबा, वसमत विधानसभेचा जर विचार केला, इथले जे विद्यमान आमदार आहे राजू उर्फ, कसं काय काम काय त्यांचं?
काहीच नाही. असंच वाळूची 10,000 10,000ची गाडी 20,000ला वाळूची घ्यावं लागली आम्हाला. गिटीचा कारखाना त्याचाच आहे. 9,000ची गाडी 15,000ला 12,000ला घ्यावं लागली. गटू त्याचाच आहे. हे डिपूला 2-2 लाख रुपये द्यावं लागले आम्हाला. एक डिपू घ्यायचा असला तर MSCBचा त्याच्याकडे कंत्राट होतं पूर्ण. हे ज्या तालुक्यात जितके डिपू झालेत काय 2-2 2 लाखाचे 1.5 लाखाचे डिपू झालं नाही.
त्याच्यामुळे लोक भयकलेत, लोक बिघडून गेले लोक. यानं समजे हप्ते वसूल केले समजे पण या लोकांनी. आणि दांडेगावकरांना कंत्राट पद्धतीवरून माणसं लावलेत, 3 कारखाने वस पडली त्यांना. त्यांनी आपण कारखाना 500 कोटीचा कारखाना 16-15 कोटीला घेतलेला आहे ती कारखाना.
हे इथले जे दोन उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, गुरु विरुद्ध शिष्य, त्यांच्या कामकाजाबद्दल बोलताय तुम्ही?
ते काय त्याचं काम त्याच्या ढुंगाला लुंगी आहे, किसान आहे, काय नाही हे महाराजाचं. महाराज मोकळा माणूस आहे, कोणीकडे जाते.
हे जनस्वराज्य पक्षाचे गुरुपादेश्वर महाराज आहे, त्यांचं कामकाज चांगलं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो. ते काम नंबर 1 काम आहे त्याचं. त्याने झोळी केलेली आहे, कोणी लोक तर टाकाय झोळीमध्ये पैसे आणि त्याचा प्रचार चालू आहे.
नक्कीच वसमत विधानसभा क्षेत्राचा विचार केला, जनस्वराज्य पक्षाचे जे गुरुपादेश्वर महाराज आहे एक त्यांचं सुद्धा कामकाज चांगलं आहे याची प्रतिक्रिया येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. अजून आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत. दादा, तुमचं नाव काय आहे, गाव कुठलं?
बोला हो, बोल बोल, काय बोलू?
तुमचं नाव, गाव कुठलं?
अकोली.
काय इथले जे आमदार आहेत राजू भैया वगैरे, कसं काय कामकाज आहे त्यांचं आता?
कामकाज काय हो म्हणायचं आणि काढून द्यायचं. काम नाही.
आता गुरु विरुद्ध शिष्य असा सामना तुमच्या वसमत विधानसभा क्षेत्रात रंगणार याची चर्चा हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. काय सांगाल यावर आपण?
महाराज निघतात म्हणायचे.
जे जनस्वराज्य पक्षाचे गुरुपादेश्वर महाराज हे सुद्धा यांचा विजय होणार असल्याचं नागरिक बोलण्यात आहे.
निघतात.
वसमत विधानसभा क्षेत्रात चौरंगी लढत होणार आहे, मात्र कोण उमेदवार निवडून येणार हे 23 तारखेलाच कळणार आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.